वाढवा प्रयत्नांचं बळ, नक्कीच मिळतं कर्माचं फळ. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या व महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. आज मी तुम्हाला कर्माचा सिद्धांत समजावून सांगणार आहे. काही गोष्टी सर्वांनाच माहीत असतात, पण त्या जर कोणी व्यवस्थित समजावून सांगितल्या तर त्यातील नवीन पैलू पुन्हा नव्याने आपल्यासमोर येतात, पुन्हा नवीन रहस्य उलगडली जातात. कर्माचा सिद्धांत हा विषय देखील त्यापैकी एक आहे, जो आज मी तुम्हाला सविस्तरपणे समजावून सांगणार आहे. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हा श्लोक लहानपणापासून ऐकत आज मी साठीला पोहोचले. प्रत्येक वयात, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक घटनेनंतर या श्लोकाचा एक वेगळा अर्थ मला उलगडत गेला आणि पर्यायाने जीवनाचा वेगळा अर्थ देखील समोर येत गेला. फक्त कर्म करत राहा, फळाची चिंता करू नको, असा या श्लोकाचा साधा सोपा अर्थ होतो. पण खरं सांगायचं तर वय वाढत गेलं तसं याचा नवीन अर्थ हळूहळू समजत गेला. लहान असताना वाटायचं अभ्यास कर, पण मार्कांची चिंता करू नको. तर तरुणपणी करिअरसाठी कष्ट कर, पण लगेच यश मिळेल असं नाही. आणि आता साठीनंतर जाणवतं, आयुष्यभर जे काही केलं त्याचं फळ मिळालं नाही तरी समाधान हवं, कारण कर्म केलं ते महत्त्वाचं. आपण आपलं कर्तव्य करीत राहावं, आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पूर्ण करीत राहाव्यात, त्यातून फळ मिळो अथवा न मिळो त्याची चिंता न करता समाधान मात्र मिळवण्याचा प्रयत्न करावा. समाधान जरी मिळालं तरी आपल्याला खूप काही मिळालं असं समजावं, कारण शेवटी समाधानच सगळ्यात महत्त्वपूर्ण असतं. आता कर्मण्येवाधिकारस्ते याचा अर्थ शास्त्रशुद्ध अर्थ असा आहे की तुझा हा अधिकार फक्त कर्मावर आहे, तर मा फलेषु कदाचन म्हणजे पण त्याच्या फळावर कधीच नाही. थोडक्यात फळाच्या अपेक्षेने कर्म करू नकोस असं त्यातून सांगण्यात आलंय. भगवद्गीतामधील अध्याय दोन आणि श्लोक सत्तेचाळीस मधून भगवान श्रीकृष्णाने ह्या अर्जुनाला सांगितलं, आपलं संपूर्ण लक्ष कर्तव्य करण्यावर असावं, नुसतं यशस्वी होण्यावर नाही. किंबहुना जीवनात केवळ पैसा कमवून यशस्वी होऊन फायदा नाही. तुमच्या यशाचा स्वतःसह इतरांना किती लाभ झाला, तुमच्या यशाने किती लोक आनंदित झाले आणि तुमचं यश किती लोकांच्या उपयोगी पडणार आहे याला महत्त्व असतं. हा सकारात्मक भाव ठेवून जर आपण कर्म करीत राहिलो तर फळ आपसुकच मिळत असतं. आता याचं बालपणीचं उदाहरण द्यायचं झाल्यास, समजा तुम्ही शाळेत मन लावून अभ्यास केला, तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडतील याचा विश्वास होता, पण प्रत्यक्षात शंभरपैकी नव्वद मार्क मिळाले. ते काही कमी नव्हते, पण अपेक्षा पैकीच्या पैकी मार्कांची होती. साहजिकच आपण नाराज होतो आणि आई म्हणते, तू अभ्यास मन लावून केलास ना, झालं, नंबर तर येतच राहतील. यानंतर तरुणपणातलं उदाहरण द्यायचं झाल्यास एखाद्या इंटरव्ह्यूला खूप तयारीने गेलो, मनात प्रचंड आत्मविश्वास होता, कारण ती नोकरी मिळवण्यासाठी तुम्ही सर्वतोपरीने पात्र होते, त्यासाठी तुम्ही तेवढे परिश्रम घेतले, पण कुठल्या तरी कारणाने सिलेक्शन झालं नाही. अशा वेळी वाटतं आपण एवढे परिश्रम का घेतले, ते काहीच उपयोगी पडले नाही. पण त्यानंतर कळतं त्या तयारीमुळे, तेव्हा केलेल्या परिश्रमामुळे आपण दुसऱ्या संधीसाठी सज्ज झालो होतो. यानंतर मध्यमवयीन किंवा साठीतील दृष्टिकोन सांगायचा झाल्यास कधीतरी आपल्या करिअरसाठी, कधी घरासाठी, कधी मुलांसाठी खूप काही दिलं. आता जेवढं दिलं त्या तुलनेत त्या गोष्टीचं कधी कौतुक झालं नाही, कधी त्याचं पूर्ण श्रेय मिळालं नाही. पण आता लक्षात येतंय आपण दिलं ते महत्त्वाचं होतं. त्या बदल्यात कोणी आपल्याला काय दिलंय किंवा काय द्यायला हवं होतं हे महत्त्वाचं नाही. जीवनात फळ नक्कीच हवं, पण त्यासाठी झपाटून काम देखील करावं. महत्त्वाची बाब म्हणजे नंतर त्यातून विशेष अपेक्षा धरू नये. केलेल्या कर्माचं समाधान मिळालं की आयुष्य भरून आलं असंच समजावं. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या श्लोकाचं खरं वजन, त्याचा खरा अर्थ आयुष्य जगून समजतं. प्रत्यक्ष अनुभवातून त्याचा अर्थ उलगडत जातो. आणि म्हणून माणसाचं आपलं काम प्रामाणिकपणे करीत राहावं. फळ कधी, कसं आणि किती मिळेल हे आपल्या हातात नाही, पण आपण काही चांगलं मनापासून केलं तर त्याचा काही ना काही परिणाम होतो, ही बाब तेवढीच खरी आहे. मी खूप लहान होते, त्या वयात जे समजलं त्यावर विश्वास ठेवला जायचा. एकदा कुणीतरी कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हा श्लोक उच्चारला आणि मध्येच एक मोठा माणूस बोलला, फळाची अपेक्षा करू नये, मग कर्म कशाला करायचं? तो आपल्या अनुभवातून ते बोलत होता, त्याच्या दृष्टीने ते खरंही असेल, पण माझ्या बालमनावर त्या वाक्याचा खूप खोल परिणाम झाला. एक नकारात्मक विचार मनात झिरपला. आपण प्रयत्न केला पण फळ नाही मिळालं म्हणजे काही उपयोग नाही का?
अशा अनेक गोष्टी आपल्या समाजात होत असतात. लहान मुलं आजूबाजूला असली की शब्द जरा जो जपून बोलायला हवे, कारण त्याचं मन अगदी कोऱ्या कागदासारखं असतं. त्यावर काय लिहिलं जातंय त्यावर त्यांचं संपूर्ण आयुष्य घडत असतं. आज मी वयाच्या साठीत पोहोचले आहे आणि आता जेव्हा तो श्लोक पुन्हा ऐकते, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करते, तेव्हा तो फक्त एक श्लोक वाटत नाही, तर ते एक संपूर्ण तत्त्वज्ञान वाटतं. असं तत्त्वज्ञान की ज्यात आयुष्याचा, जगण्याचा खरा अर्थ सांगितला गेला आहे. कर्म करीत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नको म्हणजे काय, तर कर्म करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. फळ आपल्याला हवं त्यावेळेस हवं तसं मिळेल किंवा मिळालं पाहिजे ही गैरसमजूत आहे. पण जर आपण सतत प्रामाणिकपणे कर्म करत गेलो तर नशिबाचा दरवाजा आपोआप नक्की उघडतो. काही लोकांना या श्लोकाचा अर्थ वयाच्या पंधराव्या वर्षी समजतो, काहींना विसाव्या वर्षी समजतो, तर काहींना चाळीसाव्या वर्षी समजतो. पण जसजसं आयुष्य समोर घटना उलगडतं तसतसं या एका ओळीचे नवनवे अर्थ, नवे पदर समोर येतात. माझ्या मते जर तुम्ही ज्योतिष समजून घ्यायचा प्रयत्न केला, कर्म, दैव, पूर्वसंचित, प्रारब्ध या सगळ्या गोष्टींचं मर्म या श्लोकामध्ये आहे. तुम्ही जर आपल्या कुंडलीला देखील समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तृतीय आणि दशम ही दोन स्थानं त्यात खूप महत्त्वपूर्ण असतात. तृतीय स्थान हे परिश्रमाचं स्थान असतं आणि दशम स्थान हे कर्माचं स्थान असतं. ज्योतिष नियमानुसार या दोन्ही स्थानांना उपचय स्थान म्हटलं जातं. म्हणजे मनुष्य आपल्या परीने या दोन्ही स्थानांच्या फळांमध्ये वृद्धी घडवून आणतो. तुमच्या भाग्यात काहीही असो, तुम्हाला भाग्याचं सहकार्य असो किंवा नसो, तुम्ही आपल्या परिश्रमाच्या बळावर, योग्य कर्माच्या बळावर जीवनात यश प्राप्त करू शकता. म्हणूनच असं देखील म्हटलं जातं की भाग्य बदलवता येत नाही, मात्र घडवता नक्की येतं, जे आपण आपल्या कर्माने घडवू शकतो. हाच कर्माचा खरा सिद्धांत म्हणता येईल. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हे संपूर्ण आयुष्याचं सार आहे आणि कदाचित मानवी जन्माचं उत्तर आहे आणि हाच कर्माचा सिद्धांत आहे. हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात नवीन माहितीसह पुन्हा नक्की भेटू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली jyoti joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.